मी कुरकुरीत बटाटा चिवडा बनवलेला आहे. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी आणि Tasty उपवासाचा चिवडा होण्यासाठी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी उपवासाचा चिवडा बनवणार आहे. त्यासाठी इथे मी जी आपण दररोजच्या भाजीसाठी बटाटे वापरतो ना, तेच बटाटे घेतलेले आहेत. तर अशी लहान किंवा मध्यम आकाराची बरोबर सात बटाटे घेतलेली आहेत. आता सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी काय करत आहे, बटाट्याची साल काढायचं असतं ना, त्याने अशी छान अशी साल काढून घ्यायची आहे. सर्वच बटाट्याची मी अशा पद्धतीने साल काढून घेणार आहे. हा जो उपवासाचा चिवडा आहे ना, तो आपण मार्केटमध्ये आणायला गेलो तर खूप महाग मिळतो, पण आपण घरच्या घरी अगदी स्वस्तात छान कुरकुरीत उपवासाचा चिवडा बनवू शकतो. तर बघू शकता मी या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्याही बटाट्याची साल काढून घेते. इथे मी सर्व बटाट्याची साल काढून पाण्यामध्ये टाकलेली आहेत, कारण तर बटाट्यामध्ये भरपूर स्टार्च असतं. जर आपण पाण्यामध्ये नाही ना टाकली तर ही बटाटी काळी पडू शकतात, त्यामुळे असं पाण्यामध्ये पूर्ण बटाटी बुडवून ठेवायची आहेत. आता आपल्याला ही बटाटी किसून घ्यायची आहेत. बटाटी किसण्यासाठी काय करायचं आहे, इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि परातीमध्येही मी भरपूर पाणी घेतलेलं आहे आणि याच परातीमध्ये मी बटाटे किसणार आहे. तर खिसणीचं जे मोठं होल असतं ना, तिथून आपल्याला बटाटे खिसायचे आहेत, कारण तर आपल्याला बटाट्याचा किसही मोठाच हवा आहे. तर अशा पद्धतीने मी खिसून घेत आहे. तर बघू शकता बटाटे असे धरायचे आहेत, म्हणजे आपल्याला जो खीस आहे ना तो लांबट भेटणार आहे. तर लांबच खीस आपल्याला हवा आहे. तर अगदी सहज हे बटाटे खिसले जातात. जर तुम्ही लहान होल आहे त्याच ठिकाणाहून बटाट्याचा किस खिसला तर काय होतं, तेलामध्ये टाकलं ना हा लगेच आकसतो किंवा कमी आकार होतो. त्यामुळे अशा पद्धतीने लांब लांब आकारामध्येच आपल्याला हा बटाट्याचा किस हवा आहे. तर मी आता अशाच पद्धतीने सर्व बटाटे किसून घेणार आहे. आणि हा जो बटाट्याचा किस आहे ना तो आपण डायरेक्ट पाण्यामध्ये खिसायचा आहे, कारण तर बटाट्याचा किस ही आपल्याला काळा पडून द्यायचा नाही. तर सर्व बटाटे मी अशा पद्धतीने खिसून घेते. आता आपली सर्व बटाटी चांगली खिसून झालेली आहेत आणि बघू शकता अगदी पांढरा शुभ्र हा बटाट्याचा किस दिसत आहे. पण याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हा बटाट्याचा किस दोन ते तीन वेळा पाणी अगदी स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता हे पाणी आहे ना ते असं पांढरट दिसत आहे. तर पाणी अगदी स्वच्छ दिसेपर्यंत दोन ते तीन वेळा आपल्याला हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
इथे मी आणखी एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्येही पाणी घेतलेलं आहे. आता हा जो सर्व बटाट्याचा किस आहे ना तो मी या पाण्यामध्ये टाकणार आहे आणि या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. असं मी दोन ते तीन वेळा करणार आहे, जेणेकरून या बटाट्यामधला भरपूर जो स्टार्च असतो ना तो निघून जाईल. असं केलं म्हणजे आपला चिवडा आहे ना तो जास्त काळपट किंवा लालसर पडणार नाही. जेवढं तुम्ही बटाट्यामधलं स्टार्च काढाल तेवढा आपला बटाट्याचा चिवडा आहे तो पांढरट बनेल. त्यामुळे असं जेवढं शक्य असेल तेवढं याच्यातला भरपूर स्टार्च काढून घ्यायचा आहे. पुन्हा मी इथे परातीमध्ये दुसरं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि हा बटाट्याचा किस आहे तो मी आणखी या परातीमध्ये टाकणार आहे. तर इथे बघू शकता आणखी हे जे पाणी आहे ते पांढरटच दिसत आहे. आपल्याला हे पाणी अगदी स्वच्छ दिसेपर्यंत हा बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे. हा चिवडा आहे ना तो अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. त्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स दिलेले आहेत की हा किस तळताना कशा पद्धतीने तळला पाहिजे जेणेकरून अगदी कुरकुरीत होतो. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. हे जे पाणी आहे ना ते अगदी स्वच्छ दिसत आहे, म्हणजे या बटाट्यामधला स्टार्च आहे ना तो बऱ्यापैकी निघालेला आहे. अशाच पद्धतीने तीन ते चार वेळा असा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथे मी एक सुती कपडा अंतरलेला आहे आणि या कपड्यावरती हा जो बटाट्याचा किस आहे ना तो आपण पसरवून घेऊया. अशा पद्धतीने पातळ पसरवायचा आहे आणि याच्यातलं पाणी आहे ना ते निथळून घ्यायचं आहे. अगदी सुंदर किस दिसत आहे. ते मी या कापडावरती या बटाट्याचा किस आहे ना तो असा पसरून ठेवलेला आहे. तीन ते चार मिनिटे असाच ठेवायचा आहे, म्हणजे याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ना ते कपड्यावरती निथळून जातं. आणि अगदीही पूर्णपणे आपल्याला हा बटाट्याचा किस सुकवायचा नाही, फक्त याच्यातलं जे पाणी आहे ना ते निथळून गेलं पाहिजे. तीन ते चार मिनिटे अशाच पद्धतीने ठेवायचं आहे. बरोबर चार मिनिटे हा किस आहे तो आपण पसरवून ठेवलेला आहे. आता आपण हा तळून घेऊया. तर इथे मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने सुकलेला आहे. अगदी जास्तही याच्यातलं पाणी निथळलेलं नाही, याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर आहे. तर आता आपण हा बटाट्याचा किस आहे ना तो तळून घेऊया. बटाट्याचा किस तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये जेवढा बसेल ना तेवढा बटाट्याचा किस घेतलेला आहे. आता आपण बटाट्याचा किस टाकताना गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे, कारण तर या किसमध्येही भरपूर असं पाणी असतं ना, त्याच्यामुळे तेलाचा ताव कमी होतो. त्यामुळे सुरुवातीला गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे.
तर भरपूर असं तेल गरम कडकडीत तापवून घेतलेलं आहे आणि हा जो बटाट्याचा किस आहे तो मी अशा पद्धतीने टाकत आहे. आता हा किस टाकला की आपल्याला लगेच गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि लगेच आपल्याला हा बटाट्याचा किस हलवायचा नाही, थोडंसं याला सेट होऊ द्यायचं आहे. थोडासा किस सेट झाला की अशा पद्धतीने अगदी कुरकुरीत होईपर्यंत मध्यम गॅसवरती तळून घ्यायचा आहे. जास्तही सारखं सारखं हलवायची गरज नाही, अधूनमधून हलवायचं आहे आणि छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. आता हा बटाट्याचा किस आहे ना तो अगदी कुरकुरीत झालेला आहे. तर मी हा तेलामधून काढून एका इकडे मी चाळण ठेवलेली आहे, याच्यामध्ये हा बटाट्याचा किस काढून घेते. इथे सर्व बटाट्याचा किस चांगला तळून झालेला आहे आणि बघू शकता अगदी कुरकुरीत किस तयार झालेला आहे. शेंगदाणे तळून घेत आहे. तुम्ही आवडीप्रमाणे शेंगदाणे कमी जास्त करू शकता. शेंगदाणेही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. असं याच्यावरून मीठ टाकत आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण चिवड्यामध्ये हे शेंगदाणे दाताखाली येतात ना त्यावेळेस याला चांगली चव लागते, नाहीतर बेचव लागतात. असं मीठ टाकलं म्हणजे चविष्ट लागतात, त्यामुळे अशा पद्धतीने नक्की मीठ टाका. शेंगदाणेही अगदी कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घेतलेले आहेत. आता याच्यातलं तेल निथळून हेही शेंगदाणे आपण काढून घेऊया. इथे बघू शकता आवाजावरूनच कळत आहे की अगदी कुरकुरीत शेंगदाणे तळलेले आहेत. इथे मी चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, तीही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. मिरची तळत असताना आपण याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं. कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे, म्हणजे चिवड्यामध्ये टाकली ना ती नरम होत नाही आणि जर ही मिरची नरम झाली ना तर आपला चिवडाही कुरकुरीत राहत नाही, चिवडाही नरम होतो.
आता ही मिरची
मिरची ही कुरकुरीत झाल्यानंतर मी तेलामधून काढून घेते. आता आपण चिवडा बनवून घेऊया. सुरुवातीला काय करायचं आहे, जे बटाट्याचं किस आहे ना तो घ्यायचा आहे. बघू शकता आवाजावरूनच कळत असेल की अगदी कुरकुरीत हा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. आपण तळून घेतलेले शेंगदाणे आणि मिरचीही टाकून घेऊया. याच्यामध्ये मीठ टाकत आहे आणि मीठही आपण या बटाट्याच्या किसला व्यवस्थित लावून घेऊया. तुम्ही हवं तर याच्यामध्ये साखर ही बारीक करून टाकू शकता, पण इथे मी पिठी साखर टाकत नाहीये. असं हलक्या हाताने चोळायचं आहे, जास्तही याला चोळायचं नाही.
आणि इथे आपला मस्त असा Tasty बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा तुम्ही जर हवाबंद डब्यामध्ये ठेवला ना तर अगदी संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहतो. इथे आपला कुरकुरीत उपवासाचा बटाटा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हीही व्हिडिओमध्ये ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स वापरून नक्की अशा पद्धतीने बटाटा चिवडा बनवा, तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.